नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महागाई वाढत चाललेली आहे आणि इन्कम सोर्स आहेत ते कमी होत चाललेले आहेत आणि आजकालच्या AIच्या जमान्यामध्ये आपल्याला काही करू शकतो आपण, काही कल्पना आपण ज्या अस्तित्वात आणू शकतो आणि या अस्तित्वात आणून आपल्याला आपले इन्कम सोर्स वाढवू शकतो आपण. पण मित्रांनो, महागाई वाढतच राहणार आहे आणि ही काही महागाई कमी होणार नाही आहे. तुम्हाला तर माहिती आहे, कोणतं सरकारबद्दल तर आपल्याला बोलायचं नाही, पण कशा प्रकारे आपली ही वाटचाल चाललेली आहे या भारताची, तर त्यानुसार आपले इन्कम सोर्स कमी होत चाललेले आहेत. तर आपल्याला पुढं होणं खूप गरजेचं आहे, कारण पैसे आपल्याला जे पाहिजे तेवढे मिळत नाहीत. आपल्या गरजा पूर्ण करण्याजोगे आपल्याला पैसे मिळत नाही आहेत. कुठेही काम करत असू, कुठेही आपण बिझनेस करत असू किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये आपण इन्व्हेस्ट करत असू वेळेचा, तर तिथं तुम्हाला इन्कम सोर्स, इन्कम प्रॉपर जशी व्हावी तशी होत नाही आहे. तर मित्रांनो, हा फायनान्स भागच हा खूप मोठा आहे आणि या फायनान्समध्ये आपल्याला प्रत्येक गोष्टीचा विचार करायचा आहे. पहिली गोष्ट, आपल्या या चॅनलचा जो उद्देश आहे आपली बचत करणे, त्यामधून बचत करून इन्व्हेस्ट करणे आणि इन्व्हेस्ट करून काहीतरी इन्कम निघणे आणि त्यामधून आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टीला आपल्याला नेमके पैसे लावायचे आहेत त्या गोष्टींचा विचार करणे हे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पैसे कमवण्याच्या शर्यतीमध्ये आपल्याला खूप काही गोष्टी उपयोगी पडत असतात, त्या गोष्टी इथून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे मी. कारण मेन म्हणजे personality आपल्याला उत्तम करायला हवी. तुम्हाला जर ग्रो करायचं आहे, पैसे कमवण्याच्या शर्यतीमध्ये जर तुम्हाला उतरायचं आहे, तर तुम्हाला तुमच्या personality ला ग्रो करणं हे खूप गरजेचं आहे. तुमच्या कम्युनिकेशन स्किल्स असतील या ग्रो करणं खूप गरजेचं आहे. या जर तुम्ही ग्रो केला तर तुम्ही पैसे कमवण्याच्या शर्यतीमध्ये कुठेच मागे नाही पडणार, ही माझी गॅरंटी आहे. कारण मी जर स्वतः करतोय तर ही गोष्ट तुम्हाला सांगणं खूप गरजेचं आहे. कारण मी स्वतःचे इन्कम सोर्स वाढवतो आहे, मी स्वतः काम करून, मी माझी personality development करून मी कुठेतरी इंटरव्ह्यूला जातो, तिथं पास होतो आणि तिथून मला जास्त पगाराच्यासाठी बोलावलं जात आहे. तर त्यामधून तुम्हाला कल्पना आलीच असेल की तुम्हाला काय करायचं आहे. personality development आपल्याला उद्याचा किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये आपल्याला personality डेव्हलपमेंटबद्दल बोलायचं आहे की आपण आपली personality कशी डेव्हलप करू शकतो आणि त्या personality डेव्हलपमेंटमध्ये किती भाग आहेत. यामध्ये खूप भाग आहेत. आपल्या केसांपासून त्या पायाच्या नखांपर्यंत आपल्याला सर्व गोष्टींचा या personality डेव्हलपमेंटमध्ये उपयोग करायचा आहे, विचार करायचा आहे आणि यामधूनच आपल्याला काही ना काही पुढे काही यशाकडे आपल्याला जायचं आहे. मेन म्हणजे आपल्याला टार्गेट काय आहे, आपल्याला एक टार्गेट ठेवायचं आहे आणि त्या टार्गेटकडे आपल्याला पुढं जायचं आहे आणि त्या तिथं जाता जाता कुठे काही पत्ता आपला लागणार आहे आणि तिथूनच आपल्याला इन्कम ही वाढणार आहे आपली. तुम्ही नोकरीमधून इतके पैसे कमवू शकणार नाही हे मला माहिती आहे आणि मी स्वतः नोकरीमधून पैसे कमवू शकत नाही तितके जितके मला गरज आहे. आणि जरी गरजेपुरते जरी पैसे कमवू शकलो पण स्वप्न मी पूर्ण करण्यासाठी मला दुसरा काहीतरी इन्कम सोर्सचा उपयोग करावा लागेल आणि त्याचा विचार करावा लागेल. तर नक्कीच मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला टोटल personality developmentबद्दल विचार करायचा आहे, त्याच्यावरती आपल्याला बोलायचं आहे. आणि नक्कीच जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या व्हिडिओला तर तुम्हाला लाईक करायचंच आहे, पण जर चॅनलवरती नवीन आला असेल तर तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण आपल्या या चॅनलवरती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती इथून पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि ही जर माहिती तुमच्याकडे आली तर तुम्ही नक्कीच पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, सक्सेसच्या वाटेकडे गेल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कुठेतरी भटकले असणार आहेत आणि या भटकलेल्या वाटेवरती तुम्हाला सरळ वाटेवरती आणण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून करायचा आहे. नक्कीच मला माहिती आहे मी कुठलाच मोठं शहाणा नाही आहे, पण शहाणा नाही आहे पण काहीतरी काही गोष्टी आहेत माझ्याकडं, ते तुम्हाला सांगायच्या आहेत. आणि तुम्ही त्या त्या गोष्टींमधून कुठेतरी पुढे जात असाल तर त्याच्यापेक्षा जास्त आनंद कुठलाच नाही आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जरी नसेल आवडला तरी पुढे गेल्यानंतर तुम्हाला आवडायला चालू होणार आहे. तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या काही अशाच अडचणींसोबत किंवा व्हिडिओसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.